तिच्या अंगात एक प्रकारची बाह्य शक्ती इली आणि ती पुरुष शक्तीच्या रूपात त्या पद्धतीत ती बोलाक लागली. देवाची विभूत दिलेली असा ती जशाक तशी घट्ट धर आणि उठ. गोव्यात मित्र असा माझा एक विकास फाटक म्हणून, तो आपल्या कामासाठी पहिल्यांदा येईल. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या सासू काढल्या सातेरी मंदिरात आमच्या कौल प्रसादासाठी. तर बोलता बोलता त्यांच्या तिकडे बाहेर काम केला आणि दारुष्ट म्हणून आमचो देव असा, थंय तेका नारळ केळी ठेवची होती म्हणून तेंका थंय पाटयले.
हं.
तर जे आमचे सांगणा करणारे थंयसर आसत तेंच्यांनी तेंका त्या देवाची माहिती दिली. तर तेंच्यांनी तेंची मुली मंदिरात येवच्यासाठी देवाक त्या नारळ कोंबटाचो नवस केलो.
येवच्यासाठी म्हणजे?
म्हणजे कसा मंदिरात येऊ होईल ती मंदिरात ती जाय म्हणजे खंयच्याय मंदिरात ती जायत नाही, देव देव हो माहितीच नाही तिका. म्हणजे कसा ती फॅमिली जरी खंय गेली तरी ती गाडीतच बसान रावा. म्हणजे तेंच्यांनी कसं केला ती येऊ होईल
हं.
म्हणून नवस केलो, त्या नवसाप्रमाणे ती इली तिथपर्यंत आणि देवाचो नवस पेड केलो. नंतर सातेरी मंदिरात इली आणि त्यांचे कौल प्रसाद होते चालू चालू असता असता तिच्या अंगात एक प्रकारची बाह्य शक्ती इली आणि ती पुरुष शक्तीच्या रूपात त्या पद्धतीत ती बोलाक लागली.
हं.
बोलाक लागली आणि सांगाक लागली मी ह्या व्यक्ती घेऊन जातले असं सांगाक लागली. त्याच्यानंतर देवीच्या तीर्थ पाषाणाचा तीर्थ आणि अंगारो तिका लायल्यानंतर ती बेशुद्ध झाली. बेशुद्ध झाल्यानंतर तिका शुद्धी दिल्यानंतर उठान प्रदक्षिणा घालूक सांगली तर देवीच्या पुढ्यात ती येवकच शकाक ना, अर्ध्या वाटेतच पडली.
कसे काय?
प्रदक्षिणा मारत होती मागणं ती अर्ध्यातच देवीच्या समोर येतली आता म्हटल्या थंय ती पडली गेली. आणि नंतर ती म्हणाली आपल्या पायच नाही असं ती सांगायला लागली. तर तिका आम्ही काय सांगला पुजारी आणि मी आमच्या दोघांनी, हातात जी तुझ्या देवाची विभूत दिलेली असा ती जशाक तशी घट्ट धर आणि उठ. ती तिना ती डेअरिंग करून उठली उठली देवीच्या समोर इली. परत तिका देवीचा तीर्थ दिला गेला आणि नंतर तिका आम्ही पाठवून दिली.